नेरळमधील लाडकी बहीण योजनेच्या शिबिरात 500हून अधिक महिलांची नोंदणी. नेरळ शिवसेनेच्या माध्यमातून आयोजित शिबिरासाठी महिलांची मोठी उपस्थिती. महाराष्ट्र शासनाने यंदाच्या अर्थसंकल्पात राज्यातील महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या रूपाने भाऊबीजेच्या आधीच एक मोठी ओवाळणी दिली आहे. त्यामुळे या लाडक्या बहिणीसाठी नेरळ शिवसेनेच्या वतीने शहरात या योजनेसाठी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्या प्रसंगी सुमारे 500हून अधिक महिलांनी नोंदणी करत ऑफलाईन फॉर्म भरले आहेत. तर या शिबिरासाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याने नेरळ शिवसेनेचं हे शिबिर अत्यंत यशस्वी ठरलं आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली नेरळ शहर शिवसेना शाखेकडून महिलांसाठी लाडकी बहीण योजनेच्या विशेष शिबिराचे आयोजन सोमवार दिनांक 8 जुलै रोजी नेरळ शहर प्रमुख आणि शिवसेनेच्या सर्व शिलेदारांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आले. नेरळ शहरातील अंबेमाता मंदिराच्या सभागृहात तालुका प्रमुख संभाजी जगताप यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. योजनेचा लाभ मिळावा याकरता लागणारी सर्व कागदपत्रे घेऊन महिला वर्ग मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच उपस्थित होता. नोंदणीपासून योजनेचा अर्ज भरून घेण्यापर्यंत शिवसेनेचे पदाधिकारी या महिलांना विशेष मदत करत होते. त्यामुळे 500हून अधिक महिलांनी या शिबिराचा लाभ घेत नोंदणी केली. दरम्यान नागरिकांना गरज लागेल तेव्हा शिवसेना त्यांच्या मागे उभी असेल, अशी ग्वाही शहर प्रमुख प्रभाकर देशमुख यांनी यावेळी दिली. त्या प्रसंगी या कार्यक्रमासाठी तालुका प्रमुख संभाजी जगताप, कर्जत तालुका प्रवक्ता विलास श्रीखंडे, नेरळ शहर प्रमुख प्रभाकर देशमुख, शहर सल्लागार आबासाहेब पवार, शहर संपर्क प्रमुख किसन शिंदे, नेरळ ग्रामपंचायत सरपंच उषा पारधी, सदस्य गीतांजली देशमुख, जयश्री मानकामे, उमा खडे, महिला आघाडीच्या वर्षा बोराडे, युवासेनेचे प्रमोद कराले, जयवंत साळुंके, मनोज मानकामे, सचिन खडे, ऋषिकेश पाटील, सुरज साळवी, मुबानजे सुनील पारधी, आरपीआयचे युवा तालुका सचिव प्रवीण गायकवाड, संदीप गायकवाड, मनोहर आढाव तसेच महिला आघाडी, शिवसेना, युवा सेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.